नमस्कार, मी निशा घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण उकळत्या पाण्यामध्ये कोथिंबीर टाकून अतिशय पौष्टिक अशी रेसिपी बनवणार आहोत. तर याचा आपण काय बनवणार आहोत ते पाहण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम बघा, इथे मी काही लसणाच्या पाकळ्या आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपण हे मिक्सरला बारीकसर असं वाटून घेऊया. तर याचं वाटण इथे तयार झालेलं आहे. आता इथे मी घेतलेली आहे कोथिंबीर, साधारणतः एक जुडी ही कोथिंबीर आहे. आता पहा, ही कोथिंबीर अगोदरच मी व्यवस्थित अशी निवडून घेतलेली आहे. कोवळी कोथिंबीर आहे त्यामुळे याची देठं देखील घेतलेली आहेत. आता ही कोथिंबीर स्वच्छ पाण्याने धुवून घेतली, त्यानंतर जराशी सुती कपड्याने व्यवस्थित अशी कोरडी करून घेतलेली आहे. तर आता ही कोथिंबीर आपल्याला अगदी बारीकसर अशी चिरून घ्यायची आहे. तर पहा, अशी पकडायची आणि व्यवस्थित अशी बारीक चिरून घ्यायची आहे. तर कोथिंबीर चिरताना ती जवळजवळ अशी चिरायची, म्हणजे ती छान बारीकसर अशी चिरली जाते. तर मंडळी, अतिशय पौष्टिक अशी ही कोथिंबीरची आजची रेसिपी आहे. मला खात्री आहे तुम्हाला आपली आजची रेसिपी नक्कीच आवडेल. तर तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा. तर पहा, इथे आपण ही संपूर्ण कोथिंबीर अगदी बारीकसर अशी चिरून घेऊया. सध्या मार्केटमध्ये कोथिंबीर भरपूर स्वस्त झालेली आहे, त्यामुळे सणासुदीला किंवा अधीमधी खाण्यासाठी ही कोथिंबीरची रेसिपी झालीच पाहिजे. तर पहा, इकडे मी संपूर्ण कोथिंबीर अगदी बारीकसर अशी चिरून घेतलेली आहे, बघू शकता. तर याचं प्रमाण बघायचं झालं तर साधारणतः दोन वाटी आपली ही कोथिंबीर आहे. तर दोन वाटीसाठी मी पुढचं प्रमाण सांगणार आहे बघा. त्यासाठी इथे घेतलेलं आहे मी एक बाऊल, यामध्ये एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर दोन वाटी कोथिंबीरसाठी आपल्याला एक वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. हे बेसन पीठ मी या बाउलमध्ये टाकलं. आता आपण ज्या वाटीने बेसन पीठ मोजून घेतलं होतं ना, त्याच वाटीने मोजून अर्धी वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि हे पाणी या बेसनमध्ये थोडं थोडं करत ॲड करायचं. एका हाताने मिक्स करायचं आणि दुसऱ्या हाताने थोडं थोडं करत यामध्ये पाणी घालायचं, जेणेकरून यामध्ये अजिबातच गुठळ्या वगैरे राहणार नाही. तर पहा, संपूर्ण पाणी आता मी यामध्ये घातलं आहे आणि हे बेसन व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे यामध्ये. तर पहा, इथे आपलं हे जे बेसनचं मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे, बघू शकता याची कन्सिस्टन्सी अशा स्वरूपाची आहे. आता आपल्याला याचं काय बनवायचं आहे ते पाहू. त्यासाठी पहा, गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. कढई गरम झाली की त्यामध्ये एक पळी तेल घालायचं. तेल व्यवस्थित असं तापलं की अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचे जिरे घालायचे. जिरे मोहरी छान असे तडतडले की त्यामध्ये सुरुवातीला बनवून घेतलेलं लसूण आणि हिरव्या मिरचीचं वाटण घालायचं आणि हे तेलामध्ये व्यवस्थित असं परतवून घ्यायचं. यामधला कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे तेलावरती परतवून घ्यायचं आहे.
व्यवस्थित असं परतवून घेतलं. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा हळद आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. हळद घातल्यामुळे आपल्या या पदार्थाला रंग देखील सुरेख येणार आहे आणि चव देखील लागते. आता आपली चिरून घेतलेली बारीक चिरून घेतलेली जी कोथिंबीर होती ती संपूर्ण यामध्ये घालायची आणि व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. छान एखाद मिनिटभर आपण ही कोथिंबीर यामध्ये परतवून घेऊया. तर पहा इकडे आपण ही कोथिंबीर व्यवस्थित अशी परतवून घेतली. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे अर्धी वाटी गरम पाणी. तर सुरुवातीला आपण अर्धी वाटी पाणी बेसनचं मिश्रण बनवण्याकरता वापरलं होतं आणि आता अर्धी वाटी असं मिळून टोटल एक वाटी पाणी आपण या रेसिपीमध्ये वापरलेलं आहे. तर गरमच पाणी घालायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून झालं की आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ घालायचं आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. गरम पाण्याचा वापर केल्यामुळे बघा याला इथे लगेचच उकळी यायला लागलेली आहे. उकळी आली की आपण जे सुरुवातीला बनवून घेतलेलं बेसन पिठाचं जे मिश्रण होतं ते आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे. त्यापूर्वी आपल्याला ना गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आणि हे सर्व बेसनचं जे मिश्रण आहे ते यामध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व छान एकजीव असं करून आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर मंडळी तुम्हाला इथे अंदाज आलाच असेल तर आपण बनवतोय कोथिंबीरच्या वड्या. हो, अजिबातच न वाफवता अगदी झटपट अशा पद्धतीने आपण आज कोथिंबीरच्या वड्या बनवतोय. अतिशय सोपी पद्धत आहे आणि झटपट आहे. तर पहा छान असं आपल्याला हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला शिजवून देखील घ्यायचं आहे. तर बऱ्याच वेळा आपल्याकडे जास्त वेळ नसतो किंवा गडबड असते किंवा मग सणासुदीच्या वेळेस देखील तुम्ही झटपट अशा या कोथिंबीरच्या वड्या बनवू शकता. न वाफवता वगैरे आपला वेळ वाचून या तितक्याच खमंग चवीच्या कोथिंबीर वड्या तुम्ही या पद्धतीने नक्कीच बनवू शकता. तर बघा मी इथे एक दोन मिनटं छान असं मिक्स करत राहिले आणि याला शिजवून घेतलं आहे. तर जरासं बघा हे आपलं मिश्रण घट्टसर असं झालेलं दिसतंय. आता यावरती आपल्याला ताट झाकून ठेवायचं आणि तीन ते चार मिनटे अगदी व्यवस्थित असं हे शिजवून घ्यायचं आहे.
तर पाच चार मिनिटानंतर यावर मी झाकण काढलं आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं. अगदी व्यवस्थित असं आपलं हे पीठ शिजलेलं आहे. आता इकडे बघा, एका बोर्डवरती मी तेल लावून घेतलं आहे. हे गरमागरम असं तयार झालेलं मिश्रण आपल्याला यावरती घालायचं आणि व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे. जरासं आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. तर पहा, मिश्रण गरम आहे तोवरच आपल्याला थापून घ्यायचं आहे. तर बघा, हाताला थोडंसं तेल लावून घेतले आणि हातानेच मी हे थापून घेणार आहे, जेणेकरून पटकन असं थापलं जाईल. तुम्ही इथे हाताने नसेल थापायचं तर स्पॅच्युला वापरू शकता, चमच्याच्या मदतीने देखील पसरवून घेऊ शकता. तर बघा, याच्या मी ना चौकोनी वड्या पाडणार आहे, त्यामुळे याला आता चौकोनी असा आकार देऊन हे सेट करून घेते. व्यवस्थित असं आपण हे सेट करून घेऊया. जितक्या जाड पातळ तुम्हाला वड्या हव्या असतील त्यानुसार तुम्ही हे थापून घेऊ शकता. व्यवस्थित असं आपलं हे सेट करून झालेलं आहे. आता जरासं हलकंसं याला थंड होऊ द्यायचं, जास्त पण थंड नाही, हलकंसं गरम असेल त्यावेळेसच आपल्याला याच्या लगेचच वड्या कट करून घ्यायच्यात. तर यामधली एखाद दुसरी वाफ गेली की मिश्रण बऱ्यापैकी जरासं थंड झालं की आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्यात. तर इथे मी याच्या चौकोनी वड्या कट करून घेते, तुम्ही हव्या त्या आकारामध्ये याच्या वड्या कट करून घेऊ शकता. तर बघा, मस्त अशा आपल्या या वड्या कट करून झालेल्या आहेत. यामधली एक वडी काढून मी तुम्हाला दाखवते. बघा, अगदी भन्नाट अशी झालेली आहे. या वड्या तुम्ही अशाच कच्च्या देखील खाऊ शकता किंवा मग शॅलो फ्राय, डीप फ्राय करून खाऊ शकता. आणि दोन तीन दिवस तुम्ही हे हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि हवं तेव्हा तळून खाऊ शकता. चला तर आता आपण हे तळून घेऊया. तर पहा, मी याच्या ना शॅलो फ्राय करून घेणार आहे. त्यासाठी तव्यामध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये या वड्या सोडून घेते. हवं तर तुम्ही याला डीप फ्राय देखील करून, पण पौष्टिक खायचं असेल, जास्त तेलकट नको असेल तर तुम्ही तुम्हाला रिकमेंड करेल की तुम्ही याला शॅलो फ्राय करूनच खा. तर बघा, यावरती सर्व वड्या आपण सोडून घेऊया आणि मीडियम फ्लेमवरती वड्या आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायच्यात. तव्यावरचे तेल जरासं असं पसरवून घेऊया, म्हणजे सर्व वड्यांना व्यवस्थित असं तेल लागेल. एक दोन मिनिटानंतर बघा, खालून जरासा ब्राऊन कलर आलेला दिसतोय. वड्या लालसर झाल्या की पलटवून घ्यायच्या. बघू शकता, खालच्या बाजूने वडी अगदी मस्त अशी फ्राय झालेली आहे. आता पलटवून याची दुसरी बाजू देखील आपण फ्राय करून घेऊया. तर शॅलो फ्राय करण्यासाठी मी फक्त दोन चमचे तेल यामध्ये वापरलेलं आहे. खालच्या बाजूने बघू शकता, वडीला मस्त असं खमंगपणा आलेला आहे आणि कलरही भन्नाट आला आहे. आता पहा, याची दुसरी बाजू देखील आपण व्यवस्थित अशी फ्राय करून घेऊ. मीडियम फ्लेमवरती फ्राय केल्यामुळे वड्या छान कुरकुरीत खुसखुशीत अशा तळल्या जातात आणि खमंग देखील लागतात. तर आता आपण पलटवून पाहूया की खालच्या बाजूने वड्या आपल्या तळल्या गेलेल्या आहेत का.
तर पहा, खालच्या बाजूने देखील आपल्या या वड्या अगदी मस्त अशा तळल्या गेलेल्या आहेत. छान खमंग अशी आपली वडी तयार झालेली आहे. बघू शकता, अगदीच मस्त भन्नाट चवीची आपली ही कोथिंबीरची वडी तयार झालेली आहे. याच पद्धतीने तुम्ही अळूवडी देखील बनवू शकता. तर मंडळी, तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहिला आहे ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर पहा, इथे आपल्या संपूर्ण कोथिंबीर वड्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. बघू शकता, अगदी अप्रतिम अशा चवीच्या, दिसायलाही तितक्याच सुंदर, बाहेरून छान अशा खुसखुशीत कुरकुरीत आणि आतमधून सॉफ्ट झालेल्या आहेत. तर यामधली एक वडी मी तुम्हाला तोडूनच दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आपल्या वड्या कशा झाल्यात. तर पहा, आता आपण वडी तोडून दाखवते तुम्हाला. अगदी मस्त अशी आपली वडी आतून छान सॉफ्ट आणि वरून कुरकुरीत झालेली आहे. तुम्हाला जास्त कुरकुरीत हवे असतील तर तुम्ही डीप फ्राय देखील करू शकता, जेणेकरून या वड्या आणखीनच कुरकुरीत होतील. तर रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच कळवा. सोबतच तुम्ही आपला व्हिडिओ कुठून पाहिला ते पण कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉनही प्रेस करा. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या एका नवीन भन्नाट युनिक अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा. चलो तर मग बाय बाय.